CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. संस्थाचालक शिक्षण मंडळ Pune जिल्हा यांची बैठक पार पडलेली आहे आणि यामध्ये बिनविरोध निवड देखील करण्यात आलेली आहे. 3 वर्षांच्या कालावधीकरता ही निवड करण्यात आली आहे. यामध्ये कोणाला नक्की कोणकोणतं पद देण्यात आलेलं आहे याविषयीची अधिक माहिती घेऊया. संस्थाचालक शिक्षण मंडळ Pune जिल्हा या संस्थेची नुकतीच सर्वसाधारण सभा पार पडली. यामध्ये 21 जणांचे कार्यकारी मंडळ बिनविरोध निवडून आले. अखिल भारतीय मराठा शिक्षण परिषदेच्या शाहू कॉलेजातील सभागृहात कार्यकारी मंडळाची सभा पार पडली. या सभेमध्ये सर्व नवनिर्वाचित कार्यकारी सदस्यांनी अध्यक्षपदी विजय कोलते तर सचिवपदी ॲडव्होकेट संग्राम कोंडे देशमुख यांची निवड केली. उपाध्यक्षपदी अनिल मेहर, प्रमिलाताई गायकवाड यांची निवड करण्यात आली. खजिनदारपदी महेश ढमढेरे, सहसचिवपदी वीरसिंह रणसिंग तर Pune जिल्हा संस्थाचालक शिक्षण मंडळाच्या उच्च शिक्षण समन्वयकपदी ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ प्राचार्य डॉक्टर प्रसन्नकुमार देशमुख यांची व माध्यमिक शिक्षण समन्वयकपदी शिवाजीराव खांडेकर यांची एकमताने बिनविरोध निवड झाली. संस्थेमार्फत नवीन शिक्षक व शिक्षकेतर भरती बरोबरच विद्यार्थ्यांना गुणवत्ताधारक शिक्षण देण्याचा प्रयत्न केला जाईल. ज्या शिक्षण संस्थांना प्रशासकीय अडचणी येतील अशा संस्थांना मार्गदर्शन केले जाईल. शिक्षण संस्थांना भौतिक सुविधा, प्रशासकीय बाबी व गुणात्मक विकास करण्यासाठी संस्था प्रभावीपणे कार्य करेल असे विचार अध्यक्ष विजय कोलते यांनी व्यक्त केले. संस्थाचालक शिक्षण मंडळ हे नवीन शैक्षणिक धोरणानुसार सर्वांशी संवाद साधून विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता वाढीकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी प्रयत्न करेल. तसेच शिक्षकांचे प्रश्न राज्य शासनाकडून सोडवण्यासाठी प्रयत्न करेल. संस्थांचे असणारे अनेक प्रश्न राज्य शासन व शिक्षण विभागाच्या प्रमुखांशी चर्चा करून सोडवण्यात येतील असे मत संस्थेचे नवनिर्वाचित सचिव ॲडव्होकेट संग्राम कोंडे देशमुख यांनी मांडले. या बैठकीचे प्रास्ताविक ॲडव्होकेट प्रदीप वळसे पाटील तर आभार ॲडव्होकेट संग्राम कोंडे देशमुख यांनी मानले. यावेळी कार्यकारिणीवर संचालक म्हणून निवड झालेले ॲडव्होकेट देवेंद्र बुट्टे पाटील, संग्राम मोहोळ, गणपत बालवडकर, डॉक्टर प्रसन्नकुमार देशमुख, प्राध्यापक नंदकुमार निकम, महादेव कांचन, संदीप कदम, जयश्री पलांडे, शिवाजी खांडेकर, भाऊसाहेब ढमढेरे, प्रवीण भोसले, अजित वडगावकर, डॉक्टर राजेंद्र कांबळे, नंदकुमार शेलार आणि सल्लागार मंडळाचे अध्यक्ष V L. Patil व सदस्य उपस्थित होते.
नमस्कार. संस्थाचालक शिक्षण मंडळ Pune जिल्हा या मंडळाचे पदाधिकारी निवडीची बैठक आज संपन्न झालेली आहे आणि सर्वांनी मिळून मला अध्यक्ष केलेलं आहे, त्याबद्दल मी सर्व संस्थाचालकांच्या मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर अनिल तात्या मेहर आणि सौ प्रमिलाताई गायकवाड यांची उपाध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. महेश बापू ढमढेरे यांची खजिनदारपदी निवड झालेली आहे.
आमचा संग्राम कोंडे देशमुख यांची सचिवपदी निवड झालेली आहे. त्याचबरोबर वीरसिंग रणसिंग यांची सहसचिव म्हणून निवड झालेली आहे. आम्ही उच्च माध्यमिक शिक्षणाचं समन्वयक म्हणून प्राचार्य प्रसन्नकुमार देशमुख यांची निवड केलेली आहे. त्याचबरोबर माध्यमिक विभागाच्या सर्व समन्वयाची जबाबदारी शिवाजी खांडेकर यांच्यावर दिलेली आहे. त्याचबरोबर आम्ही विल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली नवीन सल्लागार मंडळाची निवड केलेली आहे. या सगळ्या निवडी बिनविरोध झालेल्या आहेत आणि यासाठी सहकार्य केल्याबद्दल मी सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. या मंडळाची स्थापना करण्याचा हेतूच असा आहे की एका बाजूला शासनाच्याकडे असणाऱ्या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी धडपड करणं, आंदोलनं करणं, मोर्चा काढणं, शिष्टमंडळाच्या मार्फत सतत भेटणं हे काम चालूच आहे. त्याचबरोबर आम्हाला संस्थेला शासनाने काही पुरवलं नाही म्हणून आम्ही गुणवत्तेत फरक करणार नाही, हाही वसा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे.
नमस्कार. आज संस्थाचालक शिक्षण मंडळ Pune जिल्ह्याची कार्यकारी मंडळाची सभा पार पडली. यामध्ये सन 2025 व 28 पर्यंतची कार्यकारी मंडळाची निवड या सर्व सभासदांनी बिनविरोध केली. यामध्ये सर्वानुमते या ठिकाणी विजयदादा कोलते यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जुन्नर तालुक्याचं भूषण आणि ज्यांना महाराष्ट्र शासनाचा कृषीरत्न पुरस्कार मिळालेला आहे असे तात्यासाहेब मेहर यांची उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्याचप्रमाणे Pune शहरामध्ये नामांकित असं समजलं जाणारं शाहू कॉलेज यांच्या ज्या सचिव आहेत प्रमिलाताई गायकवाड यांची या ठिकाणी दुसरे उपाध्यक्ष म्हणून नेमणूक झालेली आहे. या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करेल. त्याचप्रमाणे या ठिकाणी सहसचिव म्हणून या ठिकाणी वीरसिंग रणसिंग जे बारामती तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात त्यांचं या ठिकाणी सहसचिवपदी नेमणूक केलेली आहे. त्याचप्रमाणे महेश ढमढेरे यांची सुद्धा या ठिकाणी खजिनदारपदी सर्वानुमते नेमणूक झालेली आहे. तळेगाव ढमढेरे येथील असणारे महेशजी ढमढेरे यांचा राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगला असा त्या भागामध्ये वावर आहे. त्यांचीही फार मोठी शाळा त्या परिसरामध्ये आहे. त्यांची या ठिकाणी खजिनदारपदी नेमणूक झालेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी Pune जिल्हा शिक्षण मंडळाच्या दोन आपण समन्वयक नेमतोय, त्याच्यामध्ये डॉक्टर प्रसन्नकुमार देशमुख व या ठिकाणी संघटनेमध्ये काम करणारे आमचे शिवाजीराव खांडेकर सर यांची समन्वयक म्हणून नेमणूक झालेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आजच्या या कार्यकारी संचालक मंडळाच्या सभेमध्ये मी ॲडव्होकेट संग्राम कोंडे देशमुख यांची सर्वांनी सचिव पदाची जबाबदारी माझ्यावर सोपवलेली आहे. या सर्वांचं मी या ठिकाणी नवनिर्वाचित जे काही पदाधिकारी या ठिकाणी नेमणूक झाली आहे त्यांचं अभिनंदन करेल आणि येणाऱ्या काळामध्ये जे संस्थाचालकांचे प्रश्न आहेत ते तडीस नेण्यासाठी सर्व आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे आता आपण आधुनिक शिक्षण आणि सरकार दरबारी जे काही कामं या लाल फितीमध्ये अडकलेली आहेत ती विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी कशी लवकरात लवकर करण्यात येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण का खऱ्या अर्थानं केंद्रबिंदू या सर्व शिक्षण मंडळाचा आम्ही विद्यार्थीला मानत आहोत. आणि विद्यार्थी जर घडला तर देशाचं उज्ज्वल भविष्य घडतं आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये अधिक गुणवंत विद्यार्थी घडवून समाजामध्ये एक चांगला नागरिक बनवण्याचं काम हे सर्व शाळेच्या माध्यमातून संस्थाचालक मंडळातील प्रतिनिधित्व करत असतात. त्यामुळे सर्व शिक्षकांचे जे प्रश्न असतील किंवा विद्यार्थ्यांचे जे प्रश्न असतील ते सोडवण्याच्या माध्यमातून संस्थाचालक शिक्षण मंडळ Pune जिल्हा हे काम करेल. येणाऱ्या काळामध्ये शिक्षण विभागाच्या मार्फत असेल किंवा मंत्रालयाच्या शिक्षण मंत्री असतील, उच्च तंत्र शिक्षण मंत्री असतील, या सर्वांच्या बरोबर समन्वय साधण्याचं काम आम्ही सर्व करणार आहोत. या माध्यमातून जे काही प्रश्न इतर संस्थाचालकांचे जे काय असतील ते या व्यासपीठावर येऊन एकत्र येऊन चर्चेच्या माध्यमातून सोडवतील, ते शासन दरबारी मांडतील आणि सर्वांना बरोबर घेऊन जाऊन या ठिकाणी संस्थाचालक शिक्षण मंडळ इथून पुढे काम करेल. मी या माध्यमातून जे इतर ज्या शिक्षण संस्था आहेत Pune जिल्ह्यातल्या त्या सभासद झाल्या नसतील तर त्यांना मी विनंती करेल, यामध्ये आपण सर्वांनी एकत्रित येऊन एक चांगलं व्यासपीठ आपण या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. संस्थाचालक शिक्षण मंडळ Pune जिल्ह्याच्या या पूर्ण कमिटीमध्ये जवळपास 200 पेक्षा अधिक शिक्षण संस्था जोडल्या गेलेल्या आहेत. मला आनंद होतोय या माध्यमातून ग्रामीण असेल Pune शहरातील अनेक शाळा संस्था या माध्यमातून जोडल्या गेलेल्या आहेत. जवळपास 1,500 पेक्षा अधिक शाळा या ठिकाणी जोडल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लाखो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. त्यांचे असणारे गुणवत्तेचे विषयीचे प्रश्न आणि शिक्षकांचे असणारे शासकीय दरबारातील प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातून संस्थाचालक शिक्षण मंडळ ही संस्था पुढील काळामध्ये काम करेल आणि ज्या ज्या संस्थाचालकांना ज्या ज्या ठिकाणी आपापल्या ज्या संस्थाचालकांना ज्या अडचणी येत आहेत या व्यासपीठाच्या माध्यमातून सुटण्यासाठी अधिक अशी मदत होणार आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा या सर्व ज्या काही Pune जिल्ह्यातील शिक्षण संस्था आहेत त्यांना विनंती करेल की जी आपली अधिकृत अशी ही जी संस्थाचालक शिक्षण मंडळ संस्था आहे त्याचा आपण सभासद होऊन विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी, शिक्षकाचे संस्था लेवलवरचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सभासद होऊया आणि एक चांगला एक या व्यासपीठाचा वापर आपण विद्यार्थ्यांची गुणवत्ता कशी वाढेल आणि शिक्षणाचा स्तर चांगल्या पद्धतीचा कसा होईल याचा वापर आपण करूया.
आज आपल्या संस्था शिक्षण मंडळ Pune जिल्हा या मंडळाचं सुरुवातीची स्थापना 2021 साली विजयदादा कोलते यांनी केली आणि विजयदादांनी सबंध जिल्ह्यामध्ये सर्व तालुक्यांमध्ये जाऊन भेटीगाठी घेऊन शिक्षण संस्था चालवणाऱ्या सर्व शिक्षण संस्था चालकांना तिथल्या पदाधिकाऱ्यांना एकत्रित करून त्याचं एक संघटन तयार करण्याचा उद्देश त्यांनी सुरू केला आणि तो खऱ्या अर्थाने आपल्या ग्रामीण भागात असणाऱ्या शिक्षण संस्था, त्याचबरोबर Pune शहरात असणाऱ्या शिक्षण संस्था याच्यामध्ये आज दिवसेंदिवस शिक्षणाविषयी एक ओढ वाढत चालल्यामुळं निरनिराळे विद्यार्थी निरनिराळ्या शाळांमध्ये शिकतात, त्यांना उच्च गुणवत्तेचं शिक्षण मिळावं, त्यांना चांगल्या प्रकारच्या सुखसोयी मिळाव्यात आणि राज्य शासन आणि शिक्षण संस्था चालक यांच्यामध्ये अतिशय चांगला समन्वय ठेवण्याचं काम त्यांनी केलं आणि निश्चितपणे त्याचं मूर्त स्वरूप आता दिसायला लागलेलं आहे. आणि हे मूर्त स्वरूप दिसायला लागल्यानंतर आमच्या स्थापने 2021च्या स्थापनेनंतर आता आमची पहिलीच वार्षिक निवड झालेली आहे, पण त्रैवार्षिक. त्याच्यामध्ये सर्व पदाधिकारी आम्ही एक मुखाने आणि एकत्रित पाठिंबा देऊन निवडलेले आहेत. संचालक मंडळ जवळजवळ 21 जणांचं आहे. सल्लागार मंडळीमध्ये जे तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांच्या अतिशय चांगल्या शैक्षणिक संस्था आणि चांगल्या प्रकारचं काम करतात, त्यांनाही त्याच्यात सामावून घेतलंय.
मी माझा परिचय या ठिकाणी देतो. महेश अरविंदराव ढमढेरे, शिरूर तालुका. मी या संस्थाचालक शिक्षण मंडळामध्ये यापूर्वी सहसचिव पदावर काम केलेलं आहे आणि आत्ता या त्रिवार्षिक पंचवार्षिक कमिटीमध्ये मला या ठिकाणं खजिनदार म्हणून विजयदादा कोलते, अनिल तात्या मेहर आणि प्रमिलाताई गायकवाड असतील, बालवडकर साहेब असतील यांनी संधी दिली, त्याबद्दल त्यांचं मी आभार मानतो. संस्थाचालक शिक्षण मंडळामध्ये काम करत असताना मुख्य उद्देश की सर्वांना बरोबर घेऊन जे शिक्षणाचं रोपटं महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांनी लावलं ते शेवटच्या घटकापर्यंत सर्व धर्म समभावाचं तत्व बाळगून सर्व समाजातील सर्व स्तरातील विद्यार्थ्यांपर्यंत कसं पोचलं जाईल आणि नवीन शैक्षणिक बदलत्या धोरणानुसार नवीन आव्हानं आणि विद्यार्थ्यांना मग त्यामध्ये कौशल्य विकास असेल, व्यक्तिमत्व विकास असेल किंवा अध्यात्माचा विषय असेल, हिंदुत्वाच्या संदर्भातल्या ज्या काही धर्मसंस्कृती असेल, याचं नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे समावेश झाला आहे त्या बदलत्या शैक्षणिक धोरणाच्या आव्हानांना स्वीकारून संस्थाचालक शिक्षण मंडळ भविष्य काळामध्ये काम करणार आहे आणि जिल्ह्यातील संपूर्ण संस्थाचालक एकत्र रीतीने आम्ही कशा पद्धतीत काम करू, शासनाचे नवीन येणारे GRs आणि त्याच्यावरती त्याची अंमलबजावणी संस्थाचालकांना त्या त्या विद्यालयामध्ये करणं, त्या त्या महाविद्यालयामध्ये करणं ही काळाची गरज आहे. परंतु त्याच्यामध्ये अडीअडचणी निर्माण होतात आणि त्या सोडवण्याकरताच या संस्थाचालक शिक्षण मंडळाची निर्मिती सन्माननीय विजयदादा कोलते यांच्या नेतृत्वाखाली झाली.
नमस्कार. संस्थाचालक शिक्षण मंडळ Pune जिल्हा या संघटनेची मी उपाध्यक्ष म्हणून यामध्ये माझी निवड झाली, त्याबद्दल विजयदादांचं आणि सर्व सहकार्यांचं मी या ठिकाणी आभार मानते. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगते की नवीन शैक्षणिक धोरण जे आहे त्या शैक्षणिक धोरणाला जर सामोरं जायचं असेल तर आपल्या सगळ्यांची एकत्रीकरण किंवा एकी असणं अतिशय गरजेचं आहे की जो पुढील आव्हान आहे ते स्वीकारण्याची ताकद आपल्या सगळ्यांमध्ये येईल एवढं सांगते.
मी गणपत महातू बालवडकर, बालेवाडी, Pune, Maharashtra राज्य शिक्षण संस्था महामंडळावर कार्यकारिणीवर काम करतो. Pune विभागाचा अध्यक्ष आहे. Pune, नगर, सोलापूर 3 जिल्ह्याचं काम मी पाहतो आणि त्याला समन्वयक म्हणून शिक्षण संस्था महामंडळ Pune हे विजयदादा कोलतेंच्या नेतृत्वाखाली त्याचं मंडळ स्थापन झालेलं आहे. परंतु हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न महाराष्ट्र राज्याचा आहे, सर्व शिक्षण संस्थांचा आहे. अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. ते एकत्रितपणे जो प्रभाव पडतो तो एकटा जाण्याने होत नाही, म्हणून ह्या संघटना करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आमचे संग्राम कोंडे असतील, अजित वडगावकर असतील, देशमुख असतील, या सर्वांनी एकत्रितपणे येऊन ही शिक्षण संस्था स्थापन केलेली आहे आणि म्हणून त्याचं कार्य एकत्रितपणे सरकारी दरबारात जाणं, त्याच्या सोडवणूक करणं, शिक्षण संस्थांना आधार देणं, कारण आज महाराष्ट्रामध्ये अनेक शिक्षण संस्था अडचणीत आहे आणि त्याचे प्रश्न सरकारी दरबारात नेऊन सोडवण्याचं काम हे शिक्षण संस्था महामंडळ करतं, तसंच महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळ देखील करतंय.
मी अजित सुरेश वडगावकर, श्री ज्ञानेश्वर शिक्षण संस्था आळंदी सचिव आणि Pune जिल्हा संस्थाचालक शिक्षण मंडळाचा संचालक. आज आमचे Pune जिल्हा संस्थाचालक मंडळाचे अध्यक्ष विजयदादा कोलते आणि सर्व त्यांचे पदाधिकारी यांच्या निवडी झाल्यात. सर्वप्रथम त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर आम्ही आदरणीय गणपतरावजी बालवडकर, जे आमच्या महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्थाचालक महामंडळ जे आहे त्याचे Pune विभागाचे अध्यक्ष आहेत आणि विला पाटील सर, मी, अशोकराव मुरकुटे आम्ही स्टेटवर काम करतो त्या महामंडळामध्ये. परंतु तरी विजयदादांनी मनाचा मोठेपणा दाखवला आणि आम्हालाही या Pune जिल्हा शिक्षण संस्थाचालक मंडळामध्ये संचालक म्हणून काम करण्याची इथं संधी दिली. निश्चित आम्ही राज्याचं जे आमचं महामंडळ आहे आणि Pune जिल्ह्याचं महामंडळ यांचं दोन्ही समन्वयातनं पुढच्या काळात काम करत असताना शिक्षण क्षेत्रातला ज्या काही समस्या भेडसावतात सोडवण्याचा आम्ही निश्चित प्रयत्न करू.
प्राचार्य डॉक्टर प्रसन्न देशमुख, महाराष्ट्रामध्ये एक ज्येष्ठ प्राचार्य म्हणून कार्य करतोय आणि महाराष्ट्र शासनानं त्याचप्रमाणे सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठानं आदर्श प्राचार्य म्हणून गौरव त्यावेळेला माझा जो केला, त्यामुळे सामाजिक कामामध्ये मी विशेष रुची घेतोय. मला विशेष सांगायला आनंद होतोय की संस्थाचालक शिक्षण मंडळ Pune जिल्हा ही संस्था आदरणीय विजयदादांनी स्थापन करून आम्हा सर्वांना उत्तम काम करण्याची संधी दिली आहे. त्यामध्ये आत्ता माझी संचालक म्हणून आणि विशेष म्हणजे उच्च शिक्षण समन्वयक म्हणून या ठिकाणी जबाबदारी माझ्यावर दिली आहे. याबद्दल मी एकच सांगेन की उच्च शिक्षणामध्ये जे काही महत्त्वाचे परिवर्तन आता होत आहे ते परिवर्तन सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, संस्थांपर्यंत पोचवणं, समाजातल्या विद्यार्थ्यांच्या समस्यांची सोडवणूक करणं, शासन दरबारी जो निर्णय होईल त्याची अंमलबजावणी करून येणाऱ्या अडीअडचणी त्यांच्यापर्यंत सोडवणं, ही महत्त्वाची कामं ही संस्थाचालक शिक्षण मंडळाच्या वतीने या ठिकाणी होत आहेत आणि ती निश्चितपणे आपल्या समाजाला दिशा देण्यासाठी खूप उपयुक्त आणि महत्त्वाची आहे. आणि या दृष्टिकोनातनं संस्थाचालक शिक्षण मंडळ Pune जिल्हा ही एक उत्तम प्रकारे कामगिरी करून या शैक्षणिक विकासामध्ये अनमोल भूमिका बजावेल याची मला खात्री आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी शिवाजी खांडेकर, सचिव, राष्ट्र सेवा दल संचालित शिक्षण प्रशासक मंडळ. आज या ठिकाणी Pune जिल्हा शिक्षण मंडळाच्या माध्यमातून या मंडळाचे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय विजयदादा कुलते सर यांनी या ठिकाणी मला संचालक म्हणून आणि माध्यमिक विभागाचा समन्वयक म्हणून जी जबाबदारी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी या सर्व संचालक मंडळाचं, या सर्व Pune जिल्ह्यातील संस्थाचालकांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि विशेष करून या पदाच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रासमोर जे संक्रमण आहे किंवा शिक्षण क्षेत्रातले जे सर्व समस्या आहेत या समस्यांचं निराकरण करण्यासाठी मग त्यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत, कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत आणि विशेष करून या सगळ्या प्रश्नांना घेऊन पुढे जाताना संस्था चालकांना ज्या भेडसावणाऱ्या समस्या आहेत या सोडवण्यासाठी अगदी शिक्षणाधिकारी स्तरापासून ते मंत्रालय स्तरापर्यंत या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी या पदाच्या माध्यमातून यापुढील काळात मी नक्कीच प्रयत्न करीन आणि या शिक्षण क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त पिढी घडवण्याच्या कामामध्ये या समस्या कमी होतील आणि अधिक चांगल्या पद्धतीने या सर्व संस्था चालकांना काम करता येईल अशा पद्धतीने भविष्यामध्ये माझी वाटचाल राहील, एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.
मी लक्ष्मण माळू खंडागळे, मुक्काम पोस्ट रेटवडी, तालुका खेड, जिल्हा Pune. रेटवडी येथील रोकडोबा शिक्षण संस्थेचा मी सचिव आहे. या संस्थेची स्थापना मी 1989 साली केली. तेव्हापासून आज तागायत ज्या ज्या अडीअडचणी आल्या आणि ह्या अडीअडचणी निवारण करण्यासाठी एकट्या दुकट्याने प्रयत्न करणं हे एक गरजेचं नाही. त्यामुळं सर्व संस्था चालकांनी संघटित होणं हे अत्यंत महत्त्वपूर्ण बाब आहे आणि संघटनेच्या माध्यमातून या ग्रामीण भागातील शिक्षणाच्या ज्या ज्या काही अडीअडचणी आहेत या सर्व संगनमताने सुटाव्यात याकरता हे संचालक मंडळ या ठिकाणी निर्माण करण्यात आलं. त्याबद्दल या मंडळाचे अध्यक्ष विजयराव कोयते यांचे मी हार्दिक अभिनंदन करतो. तसेच या संचालक मंडळावर माझी नेमणूक करून घेतली याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. यापेक्षा आणि या ठिकाणी थांबतो.